नमस्कार, मी शुभांगी जितेंद्र सरतापे. मी गृहिणीच आहे आणि माझे शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, पण मी नोकरी कर केली नाही, कारण माझे मिस्टर पोलीसमध्ये आहे आणि पोलिसांना चोवीस चोवीस तास ड्युट्या लागतात. कधी आम्हाला त्यांची गरज वाटली की आज माझे आज मिस्टर मुलाचा बड्डे आहे की मिस्टर हवेत, सगळ्यांच्या मुलांचे बड्डे असतात तेव्हा त्यांचे पप्पा नेहमी घरी असतात, पण आमचे पोलीस वाले कधीच घरी नसतात. त्यांना खूप आम्हाला त्यावेळेस खूप जाणीव होत, म्हणजे असं त्यांची उणीव असते की असायला हवेत ते आमच्या बरोबर, कारण मुलांचा आनंद असतो, पण तो आम्हाला एकट्यांना साजरा करत. कधी कधी दवाखान्यात जाण्याची नेण्याची वेळ येते मुलांना काही आजारी असताना, त्यावेळेस पण आम्हाला एकट्यांनाच ती धावपळ करावी लागते. ते खूप कठीण परिस्थिती असते तेव्हा, कारण मुलांचं दुखणं असतं आणि एकटं जाणं कुठे, आणि आमच्याकडे सुविधा पण कमी आहेत ह्या पोलीस कॅम्पामध्ये, बसेस नाही आहेत, काहीच वाहनाची सोयीच नाहीये. ते मग आम्हाला खूप तसंच आम्हाला गणपती असू किंवा सगळे लोक आनंदाने साजरा करतात, पण आम्हाला कधीही आनंद साजरा करता येत ना त्यांच्याबरोबर. खूप लोक नाचतात वगैरे, पण आमचे मिस्टर सतत त्यांच्या चोवीस तास ड्युट्यांवरच असतात, त्यांना घरचं काहीच नाहीये आम्हाला मुलांबरोबर किंवा पत्नी बरोबर काही वेळ साजरा घालवावा, कुठे पिक्चरला न्यावं, कुठे कुठल्या पिकनिकला घेऊन जाणं, हा काळ आमच्या बरोबर कधीच ते करत नाही, कारण हे सगळं करतात ते समाजासाठी करतात. पण आम्हाला प्राऊड फील होतं की आमचे माझे मिस्टर हे समाजासाठीच एक कर्तव्य बजावतात, समाजासाठी काम करतात ते, हे खूप प्राऊड फील आहे आम्हाला आणि त्याच्यातच आम्ही खूप आनंद मानतो. एवढंच.
Thank you.